अरे वो गाने पे बाबा के गाना है.
हाँ, वो बाबा का गाना ये लिया.
साईराम. विकी भाऊ, कसं वाटतंय?
अरे मैं तुमको बोल रहा, तुम बोलते बोलो.
आज हा 7 दिवसाचा स्वर्गसुखाचा प्रवास आपण करतोय, 7 दिवसापासून चालतोय आणि मध्ये काय मुक्काम आपल्याला थोडे लांब लांबचे पडले.
लांब लांबचे पडले. ह्यावेळी काहीतरी अडचण आली होती आणि पाऊसही जास्त होता, म्हणून आपल्याला एक मुक्काम म्हणजे थांबावा लागला, रात्रीची वस्ती. आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला तोच मुक्काम पूर्ण पार करण्यासाठी 50 किलोमीटरचा डिस्टन्स आपण निर्णय केला. त्याच्यानंतर ही वारी आपली जी दिवसांदिवस चालत आहे, जे आपले मुक्काम ठरलेले त्या मुक्कामावरती आपण व्यवस्थित पोचतोय आणि पालखी आपली एकदम मस्त हसत खेळत नांदत शिर्डीपर्यंत पोहोचत आहे.
उद्या उद्या नाना, उद्या आनंदमय आनंद.
सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. साई बाबा की जय.
मग नाना, साईराम मंडळी, खूप जास्त तब्येत खराब झाली आहे आणि आज माझे काही भाऊ लोक पण येणार आहे मुंबईवरनं. त्यांना सांगितलं औषध आणायला. खूप जास्तच प्रॉब्लेम वाढला आहे. आता पण चालायला होत नाही, सगळे पुढे गेलेत आणि मी पाठवून आहेत. तर बघू आता कधी येतात ते. स्वर्गसुखाचा हा प्रवास दिवस सहावा आपला चालू आहे. समोर हे लोक आहेत, पाठी पूर्ण रस्ता, इकडे कोणच नाही, सर्व मग सुखात. अरे माझे भाऊ लोक आलेले आहेत. जय साईनाथ रोहित भाऊ, मंगेश भाऊ, जय साईनाथ. आत्ताच आत्ता जस्ट रोहित सर तुमचं नाव घेतलं मी. जस्ट आत्ता ब्लॉगमध्येच नाव घेत होतो की माझे भाऊ लोक माझ्यासाठी औषध घेऊन येतात ते मुंबईवरनं. माझी खूप तब्येत खराब आहे रोहित.
काय झालं?
तब्येत खराब, बीपी हाय झाला आहे फुल आणि ताप भरला आहे पूर्ण बॉडीमध्ये. त्याने बाबांची कृपा चालतोय आणि तुम्ही आल्या आता अजून आनंद होता, अजून चालायला होणार.
काही टेन्शन घ्यायचं नाही, बाबाच्या आशीर्वादाने सर्व बरं होईल.
हे आपले दोघं भाऊ आहेत, रोहित सर आणि मंगेश दादा. आपल्या बॅनरचं जे पण काम होतं मंगेश दादा करतो. बोला सद्गुरू साईनाथ महाराज की चला भेटू आपण पुढे.
जय.
भेटू भेटू.
साईराम मंडळी, आपण पोचले थोड्याशा क्षणभर विश्रांतीसाठी पालखी घेऊन आणि आता आपण आपल्या गोटूदादा आले आज. गोटूदा, साईराम. गोटूदा आणि सोबत भाऊ लोक पण आले. साईराम साईराम. संदीप मामा कामाने गेलेले जरा मुंबईला, काम करून परत आले. चाचू होते सोबत. जय साईनाथ. आणि आपण आलेला आपला एक मित्र. ओम साईराम.
आता लिंबू घेऊ, भाऊनी दिला आपल्याला लिंबू, गोटू भाऊनी. लिंबू पिऊ, आराम करू थोडा.
आज आपले सुपरस्टार ब्लॉगचे आपले अध्यक्ष अतुल फाटे हे आज खूप आजारी पडलेत. त्यांना आमचे साईलीला पालखीचे अध्यक्ष संदीप पवार व आमचे उपाध्यक्ष संदीप गोविलकर यांना तातडीने यांना दवाखान्यात हलवण्यात आले आहे. आणि देवाला, साईबाबाला एकच कृपा करून मी विनंती करतो व त्यांचा मी ध्येय घेतो की त्यांना लवकरात लवकर बरं होऊन परत पुढच्या ज्या दुपारनंतर जो होल्ड आहे त्या होल्डमध्ये ते भजनमध्ये व्यवस्थित आणि भजन मोठ्या प्रमाणात घेतील, हेच मी त्यांना साईचरणी मी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय साईबाबा.
नमस्कार मंडळी, मी आत्ताच जस्ट मी दवाखान्यातून आलो आहे आणि माझे सगळे भाऊ लोक इकडे माझ्यासाठी वेट करत होते की मला दवाखान्यातून यावं भेटेल. जस्ट आत्ता आराम वगैरे, गोळ्या वगैरे घेऊन थोडं बरं वाटतं आहे. आणि दवाखान्यात मला घेऊन जाणारे माझे पालखीचे उपाध्यक्ष संदीप गोविलकर मामा यांनी मला दवाखान्यात घेऊन गेले. खूप हालत डाऊन होती मामा. काय
तिकडे जमा करायचं होतं तुला.
असं का बोलता, पालखी चालायचं होतं मला.
चालायसाठीच म्हटलं.
आणि आपले भाऊ आले आज मुंबईवरनं, यांनी पण मला फटाफट दवाखान्यात घेऊन गेले. आपले संदीप मामा जरा पोरांच्या ह्याच्यामध्ये बिझी होते म्हणून ते पुढे होते, मी पाठी होतो सर्वात, तरी पण मला फटाफट लोक गाडी घेऊन आले आणि दवाखान्यात घेऊन गेले. भाऊ पण होते सोबत. भाऊ साईराम, साईराम. राजू भाऊ पण आणि विक्की भाऊ पण थांबला माझ्यासाठी थांबले.
अतुल भाऊची तब्येत खराब आहे ना, त्यासाठी आम्ही थांबलो.
अच्छा, लसरी पण थांबलाय, सागर थांबला, चाचू थांबला आणि आपले गोटू भाऊ माझे सपोर्ट सिस्टम, मला प्रत्येक क्षणी मदत. हे आपले शाखा प्रमुख प्रवीण नलावडे हे इकडे आराम करताय. जय साईनाथ. आलो प्रवीण भाऊ दवाखान्यातून.
आलो, थकला, शेवटचा प्रवास.
नाही का, त्यांनी फोन केला मुंबईहून मला. आता जेवायला थांबलो.
श्री सच्चिदानंद
सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
असं फिरून घे, फिरून घ्या तुम्ही इकडे या. हा, असं या, म्हणजे त्यांना ओवाळायला बरं. हा, बस. नाही, फक्त फिरवा, बस असंच उभं राहा. नाही, असे इथून घेऊ ना.
घ्यावा दासा विसावा, भक्ता विसावा, आरती साई बाबा.
झालो. ताली तो बजा कम से कम, ताली तो बजा, ताली तो बजा कम.
ये ग मान कुंकवाचा घे ग.
हे भोळ्या भगताच्या घरी गोंधळाला ये ग. भोळ्या भगताच्या घरी गोंधळाला ये ग. चलो शिर्डी नगर जाएंगे, दुख दर्द सुनाएंगे. साई बाबा है दयालु, सबकी बिगड़ी बनाएंगे. चलो शिर्डी नगर जाएंगे, दुख दर्द सुनाएंगे. साई बाबा है दयालु, सबकी बिगड़ी यहाँ कोई नहीं मेरा साईनाथ. आपल्या दुपारचं जेवण आपल्या भाऊच्या घरी असतं. आपले भाऊ आहेत. भाऊ साईराम. ओ साईराम, साईराम. आपले भाऊ आहेत, त्यांच्या घरी असतं आपलं दुपारचं जेवण. आणि आपलं दुपारचं जेवण चालू आहे, पिठलं भाकर. तंबी भाई, जय साईनाथ. जय साईनाथ अजय बुवा, नमन बुवा, जय साईनाथ. चला आता जेवण करू आणि भेटू पुढच्या प्रवासाकडे. जसे की तुम्हाला माहीतच असेल, माझी थोडी रस्त्यामध्ये तब्येत खराब झाली, त्यामुळे दवाखान्यात जावं लागलं होतं. जसं दवाखान्यात आलं, गोळ्या वगैरे घेऊ आणि कोणत्याही चिंतेची गरज नाही, मी ठीक झालेलो आता बाबांच्या कृपेने. तर भेटूया पुढच्या स्वर्गसुखाच्या प्रवासामध्ये. ओम साईराम. साईराम मंडळी, आपले सगळे मामा लोक, भाऊ लोक सगळे जेवायला बसलेत. आपले गण्या मामा पण जेवायला बसले. साईराम गण्या मामा, साईराम राहुल, साईराम नवीन मामा, साईराम बच्ची, बंटीदा साईराम, मंगेशभाई साईराम, परवीन दादा जय महाराष्ट्र, साईराम. हे आपले सर राजा धीराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
आतापर्यंत तुम्ही सगळं काय केलंय?
नाही नाही.
देवासाठी धन्यवाद.
राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
तर मामा, खूप खूप धन्यवाद. दरवर्षीप्रमाणे आपली पालखी, श्रावणी पालखी आपल्या घरी येते. आपण खूप सेवा करतात, त्यासाठी मंडळातर्फे मी खूप धन्यवाद करतो तुम्हाला. अशीच सेवा वर्षानुवर्ष तुमच्याकडनं करत राहो ही साईचरणी प्रार्थना. बोला सद्गुरू साईनाथ महाराज की. काय सागर, सागरने घेतली पूजेची थैली आणि आपले जप्पे भाऊ ढोलकी घेऊन चालले. काय राजू भाऊ घेतोय घेतोय. ऐक ना. साईराम मामा, कसं वाटलं?
साईराम.
कसं वाटतं पालखी घेऊन?
भारी वाटतंय.
भारी वाटतं का? आपले भाऊ दरवर्षीप्रमाणे भाऊनी घरून पालखी घेतले. भाऊ, जय साईराम.
जय साईराम.
कसं वाटतंय भाऊ?
खूप छान.
एक वर्षानंतर आपली पालखी.
याही वर्षी पालखी आली, खूप छान वाटलं आणि अशीच सेवा आमच्याकडून घडत राहू हीच इच्छा.
ती घडत राहू ही होणार नाही. बाबांची इच्छा असती तर घडत राहणार ती.
घडत राहणार आणि घडत राहू.
हा, ती करावीच लागणार आपल्याला. हा. बोला सद्गुरू साईनाथ महाराज की.
चला चला.
साईला कसा बोल. हा, 4-5 राहिलं भाऊ. 4 ते 5 किलोमीटर. जय साईनाथ.
साईराम चॉकलेट.
कोणी दिलं चॉकलेट? कोण दिलं चॉकलेट?
ओम साईरामने.
बोला सद्गुरू साईनाथ महाराज की.
उधर घूमता रहेंगे और तो.
साई बाबा की जय, साईनाथ महाराज की जय. तर मंडळी, फायनली आम्ही पोचलो आहे दरवर्षीप्रमाणे त्या स्पॉटला आणि एवढ्या स्वर्गसुखाचा हा 8 दिवसाचा प्रवास करून आपण आज शिर्डीमध्ये पोचलेलो आहे. बाबांनी आज तर मंडळी, तुम्ही बघितलंच असेल आपल्या साईलीला ग्रुपच्या पोरांचा हा उत्साह. कारण हा उत्साह काय आहे की एवढा 7 दिवसाचा आपण प्रवास केला आणि आज शेवटी तो दिवस आलेला आहे जेव्हा आपण बाबाला भेटण्यासाठी जाणार आहोत आणि खरंच खूप आनंदमय वातावरण आहे. परत या सणासाठी आम्हाला वर्षभर वाट बघावी लागेल त्या गोष्टीसाठी आणि खरंच खूप आनंदमय वातावरण राहिला या 7 दिवसाच्या प्रवासामध्ये. बाबांच्या कृपा असल्यामुळे कोणालाच कुठल्या प्रकारची हानी किंवा कुठल्याच प्रकारचा त्रास झाला नाही. हा, माझी थोडी तब्येत खराब झालेली, पण मी ठीक झालेलो बाबांच्या कृपेने आणि परत आपण बाबांच्या नगरीत पोचलेलो आहे. आता उद्या बाबांचं दर्शन करू आणि परवा सकाळी आपण परत आपल्या गावाकडे निघणार आहे, जिकडे मी राहतो आहे. सध्या मी मुंबईमध्ये राहत नाही. तर हा 350 किलोमीटरचा जो माझ्या गावाचा प्रवास आहे, तो प्रवास करून मी बाबांच्या या पालखी सोहळ्यासाठी आलेलो. आणि हा पालखी सोहळा, हे जीवाभावाचे भाऊ लोक, हे भाऊ परत यांना भेटण्यासाठी आपल्याला एक वर्ष वाट बघावी लागेल. आणि या गोष्टीचं सुद्धा दुःख आहे की एवढे 8 दिवसांनी यांच्यासोबत हा साई प्रवास, हा स्वर्गसुखाचा प्रवास केला आणि आज तो प्रवास मी पूर्ण करत आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा, आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि आपल्या कल्पना कमेंटवर नक्की करा. भेटूया उद्या.
लेफ्ट मारते ना, उसके आगे डायमंड करके डायमंड होटल कर.
मंडळी, आपण पोचलो आहे शिर्डीमध्ये आणि आजचा रात्रीचा मुक्काम आपल्या इकडे आहे. साई पालखी निवारा शिर्डी. इकडे आपला वगैरे लागले आहे. तर आज रात्री आपण इकडे मुक्काम करू आणि उद्या सकाळी आपण बाबांचे दर्शन करण्यासाठी निघणार आहोत. आणि आपल्या आज आपल्यासोबत आपले भाऊ लोक होते, सगळे भाऊ लोक, रवी, राहुल, जय साईनाथ. निहाल.
साईराम.
ओम साईराम, ओम साईराम. जय साईराम. सगळे भाऊ लोक आपल्या सोबत होते. मेहुल, साईराम.
साईराम, साईराम.
तर ओम साईराम मंडळी, असा होता हा आजचा प्रवास, स्वर्ग सुखाचा प्रवास. कधी न संपणारा हा प्रवास होता. 7 दिवसाचा हा प्रवास आपण पूर्ण करून आज शिर्डीमध्ये पोहोचलेलो आहे. उद्या आपली पालखी इकडनं बाबाच्या दर्शनासाठी निघणार आहे. उद्या स्वरूपसुद्धा आपण आपल्या ब्लॉगमध्ये कव्हर करूया आणि हा 8 दिवसाचा स्वर्गसुखाचा प्रवास पूर्णपणे आपल्याला दाखवायचा प्रयत्न करूया. तर आजचा दिवस इकडेच संपतोय. भेटूया परत उद्या. ओम साईराम. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, आपल्या मित्रांमध्ये शेअर करा आणि आपल्या कल्पना कमेंटद्वारे नक्की कळवा. भेटूया उद्या बाबांच्या शिर्डीमध्ये. ओम साईराम.